नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. चिपाडे परिवाराच्या वतीने त्र्यंबकेश्वर येथील निवृत्तीनाथ पालखीचे स्वागत. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथील निवृत्तीनाथ पालखीचे नगरमधील सनी पॅलेस येथे चिपाडे हॉटेल सनी पॅलेस मित्र परिवाराच्या वतीने स्वागत करून पालखीची पूजा आरती करण्यात आली. यावेळी दिंडीतील वारकऱ्यांना केळी चिवडा, राजगिरा लाडू, वेफर्स या फराळांचे व पाणी चहाचे वाटप करण्यात आले. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, पैलवान संदीपदादा कर्डिले, बाबूशेठ चिपाडे, रोहित शेठ आवारे, विष्णुशेठ तवले, योगेश देशमुख, पप्पूशेठ गर्जे, महेश तवले मित्र परिवार आदींसह मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. यावेळी विठ्ठलाच्या प्रती असणारा भक्तिभाव प्रत्येक वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. पोलीस कर्मचारी तसेच वारकरी बांधव पण यावेळी अभंगात दंग झाले होते. पालखी येथे विसावली होती. यावेळी साऊंडवर भक्तिगीते लावण्यात आली होती, तर लहान थोर स्वतःला विसरून येथे सेवा करत होते. गेल्या सोळा वर्षापासून चिपाडे परिवाराकडून या पालखी सोहळ्याचे स्वागत करून सुमारे पंधरा हजार भक्तांना फराळाचे वाटप केले गेले. प्रतिनिधी महेश कांबळे.
निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली.
तुझ्यासाठी केल्या मी उपाशी, तुझ्यासाठी राहिले उपाशी.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.